हाय फ्रेंड्स, आज असंच गावामध्ये फेरफटका मारायला चाललेलो आहोत.
I I
अ
काक.
काकाकडे. आणि छानपैकी असा फेरफटका मारण्यासाठी आम्ही सगळेच जण निघालेलो आहोत. ह्या इकडच्या साईडला ना असं मोर दिसत होता, ॲक्च्युली तो कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही झालेला, तर आम्ही ते बघत होतो, पण तो खूप लांब थांबलेला होता, त्याच्यामुळे तो असं दिसला नाही. जवळच गावाच्या नदी असल्यामुळे आम्ही तिथे गेलेलो होतो. हे आहे पर्णकुट पर्णकुटी वृक्ष. या इथे राम लक्ष्मण सीता हे राहत होते. आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे बघा, ह्या झाडामध्ये एक वेगळं झाड आहे, पिंपळाचं पण आहे आणि अजून एक, असे दोन प्रकारचे हे झाड आहेत.
तिकडे नको जायला का आता?
हे झाड जवळपास शंभर वर्षापूर्वीचं किंवा त्याच्याही आधीचं असणार आहे, कारण ज्यावेळेस माझे आज्जे सासरे होते त्यांचे आज वडील ते आम्हाला सांगत होते, ते सांगायचे, माझे सासरे म्हणतात की त्यांनी त्यांना सांगितलेलं होतं त्यांच्या आजोबांनी, तेव्हापासूनचं हे झाड आहे. राम लक्ष्मण सीता ह्या झाडाखाली राहत होते, असं हे झाड आहे. असा गावाच्या जवळच एक फेरफटका मारला. या इकडे एका पुलाचं पण काम चालू होतं. फेरफटका मारून आल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर सगळ्यांनी जांभळं काढलेली. बघू
हे धरा, हे वाटून खायला.
धुवा सगळे. दीदी आणि आत्तू, आत्तू आणि गट्टू काय करतात? कपडे धुतात. जा.
काय बनवते निवेदिता?
बिर्याणी
हा,
बिर्याणी
कोण कोणी अरे कोणाची रेसिपी आहे?
वहिनी वहिनी
वहिनींची आहे का? <laughs> आपल्या गावाकडची रेसिपी.
होय होय, मग असं जावा.
हम्म.
नाश्त्याचं असतं तर.
मम्मी भाजी आपली है ना <laughs> शेतातली.
जांभळं काढली का सर्वांनी? अरे वाव, बघू जांभळ. हम्म.
सपलं सगळं घ्या.
हा. थांब थांब.
मस्तपणे बिर्याणी रेडी आहे. बिर्याणी झाली, सगळ्यांची जेवणं होत होती, सगळ्यांना वाढत होतो, सगळ्यांची जेवणं वगैरे झाली. त्याच्यानंतर मस्तपैकी आम्ही पण सगळ्यांनी जेवण केलं. असा छान आजचा बेत होता. जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर रात्री असं आईस्क्रीम खाऊन मस्तपैकी आजचा दिवसाचा शेवट केला. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये परत भेटूयात.
काय पाहिजे?
बाय.
खुर्ची पडेल.
खाली बस.
हे घे. डान्स करा, डान्स करा.